जब तक तुम पर उनका आशीर्वाद है और सबका आशीर्वाद है तब तक बनोगे, और मार्ग से भटकोगे तो घर जाओगे, और मार्ग से भटकोगे तो घर जाओगे, और मार्ग से भटकोगे तो घर जाओगे.
नमस्कार, मी रामेश्वर बद्दर. आपण पाहत आहात दैनिक Marathwada Neta यूट्यूब. मित्र हो, गेल्या पंधरा वीस दिवसापासून latur जिल्ह्यात ausa तालुक्यात एक भयंकर व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. त्यात लोक वेगवेगळ्या प्रकारे तर्क कुतर्क लावत आहेत. मध्यंतरी ज्या पद्धतीनं पालकमंत्री संभाजीराव असताना त्यांचंही वैयक्तिक नुकसान झालं, त्यापेक्षा जास्त जिल्ह्यातील कार्यकर्त्याचं विकासाचं नुकसान झालं आणि पुन्हा एकदा एका वेगळ्या वळणावर latur जिल्हा नेला जातोय की काय अशा प्रकारची भीती, दहशत आणि लोक घाबरलेले आहेत. खऱ्या अर्थानं औशाच्या लोकांनी फार मोठ्या विश्वासानं abhimanyu pawar यांना प्रचंड मतानं निवडून दिलं. Devendra Fadnavis मुख्यमंत्री याने भरभरून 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 मदत केली, पण काही घटना ज्या घडत आहेत त्या थोड्या संशयास्पद आहेत म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. कारण कासार शिरसीजवळ तांबाळावाडी म्हणून गाव आहे. मराठवाड्यातला सर्वात मोठा क्लब हा abhimanyu pawar यांच्या मतदारसंघात चालतो. महाराष्ट्राचे गृहमंत्री हे Devendra Fadnavis आहेत आणि ते असताना शॅडो मुख्यमंत्री म्हणून ज्यांच्याकडं पाहिलं जातं, सगळ्यात मोठा क्लब चालतो. कासार शिरशीला खुल्या मटका चालतो, किल्लारीला मटका चालतो, औशाला मटका चालतो आणि अवैध दारू मोठ्या प्रमाणात आणि तमाशा थिएटर हे बारबालाचे केंद्र बनतायत की काय अशा प्रकारची भीती व्यक्त केली जात असताना कदाचित हे सारे विषय हे भारताच्या महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यापर्यंत गेले तर नाहीत ना, अशी ही भीती व्यक्त केली जात आहे. कारण ते जे बोलले, ज्या माणसाने पोटच्या लेकरापेक्षा तळहाताच्या फोडापेक्षा जे जीव सांभाळलं, मोठेपणा दिला, सांगल ते अधिकारी, सांगल तेवढा पैसा, जे जे हवं ते ते देण्याचं काम केलं. उड्डाणपूल पाहिजे, नको नको, म्हणजे ज्या पद्धतीनं शक्ती दिली, ताकद दिली, त्यांना कदाचित Devendra Fadnavis यांना पश्चाताप होतोय की काय? कारण latur शहर विधानसभा मतदारसंघात ते विजयी झाल्यानंतर त्यांनी जो सत्कार ठेवला, कारण अनेकांनी तिथपर्यंत हा विषय नेलेला आहे. कारण नागरी सत्कार म्हणजे काय, आता आम्ही वयाची सत्तर वर्ष, पत्रकारितेचे चाळीस वर्षात पाहिलंय की नागरी सत्कार म्हणजे गावचे नगराध्यक्ष, सगळ्या संस्था, सगळे पक्ष. पण इथं मात्र त्यांचा जो नागरी सत्कार झाला तो मात्र ठराविक पाच सहा लोकांकडून, ज्यांना उद्याच्या latur जिल्ह्याच्या शहराच्या राजकारणामध्ये हायलाइट करायचं आहे, अशा लोकांना घेऊनच झाला. ही तर बाब कदाचित देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडं गेले नाही ना. काही लोक म्हणतात की सिव्हिल सर्जन युवायला आणलं, यात काहीच चूक नाही, हे काही देशमुख नाहीत की आपले नाते गोते जवळ असता कामा नाहीत, ते किती जरी कर्तबगार असले तर त्यांनी दुसरीकडे राहावं. आणि म्हणूनच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने बटोगे तो कटोगे, एक है तो सेफ है अशा प्रकारची भूमिका घेतली. काही लोक मध्यंतरी तो बीडचा सस्पेंड झालेला पी एस आय त्याच्याही नावाचा उल्लेख करतात की काय चाललंय, तो बोलला. अरे जो माणूस काही बोलतो ह्याला काय अर्थ आहे? उद्या माझ्याविषयी, तुमच्याविषयी, कुणाच्या विषयी काही बोललं जाऊ शकतं. आणि दुर्दैवानं latur शहरामधील देशमुख धार्जिनी कृती ते सातत्यानं करत आहेत, ते प्रोटेक्ट करत आहेत आणि आपल्या निवडणुकीसाठी आणि किल्लारी सहकारी साखर कारखाना एवढी मदत केली, एवढा पैसा दिला. मुळात एक्सपान्शनची गरज होती का नव्हती? कारण मिळतंय म्हणून ऊस गोड लागला म्हणून मुळासकट खायचा नसतंय, पण किल्लारी कारखान्याला पैसा दिला. आणि शेवटी या सगळ्या गोष्टीचा विचार करत असताना आम्हाला आठवतंय माजी जिल्हाधिकारी जी श्रीकांत हे लामजना येथील एका शाळेच्या कार्यक्रमाला आले होते. त्यांनी अशा प्रकारच्या सी एस आर फंडातनं शाळा आणणार आणि करणार असं वेगवेगळं सांगितलं होतं. नेमकं काय घडलं की Devendra Fadnavis की भटकोगे तो घर जाओगे, एका बाजूला लोखंड्याला सोन्याचं परीस स्पर्श झाल्यावर सोनं होत आहे आणि दुसऱ्या बाजूला जेव्हा Devendra Fadnavis इशारा देतात की सावधान, की वॉर्निंग बेल दिल्यासारखं वाटतं, तुम्ही निवडून आलात, पुन्हा निवडून आलात, पुन्हा निवडून याल, पण जर पक्षविरोधी कारवायाची रिपोर्टिंग, कारण राष्ट्रीय स्वयंसेवक संघ असेल, महाराष्ट्राचे गृहमंत्री असतील, एका लिमिटपर्यंत माकडींच्या पिल्ल्याची आणि माकडाची कथा आठवते की जेव्हा इथपर्यंत पाणी आहे तोपर्यंत ठीक आहे, नाका तोंडात पाणी चाललं की मग मात्र ते फार महाग पडतं. आणि Devendra Fadnavis एक चाणाक्ष, जाणकार, मुत्सद्दी, हुशार, त्यांना फक्त एका विधानसभा मतदारसंघावर नाही, त्यांना जिल्हा सगळीकडं पक्ष मोठा करायचा आहे. कुठंतरी इकडं काढी, कुठंतरी तिकडं काढी, शहरामध्ये यूं करेंगे, निलंगे में त्यों करेंगे, अहमदपूर में ऐसा करेंगे, ह्या ज्या पद्धती आहेत त्याबद्दल आम्हाला असं वाटतं की Devendra Fadnavis परवा जे बोलले त्यामागं काहीतरी गंभीर कारण असलं पाहिजे, कारण या सर्व गोष्टीची रिपोर्टिंग चहापेक्षा केटली गरम हेही होऊ शकतंय. निश्चित त्यांच्या भरपूर ओळखी आहेत, त्यांनी भरपूर विकास करावा, पण सुडाचं, आकसाचं, द्वेषाचं, जातीयतेचं राजकारण करू नये. कारण abhimanyu pawar फक्त आतापर्यंत दोनदा निवडून आलेले आहेत. आम्ही पाहिल्या मेनका गांधी आठदा निवडून आल्या, पराभूत झाल्या. शिवराज पाटील आठ नऊ वेळा निवडून आले, पराभूत झाले. <clears throat> पण Devendra Fadnavis यांच्या जवळचे म्हणून, शाडो मुख्यमंत्री म्हणून पाहत असताना, काम करत असताना त्यांचं बोलणं हे अनेकाचं हार्ट बीट वाढणार आहे विरोधकांना. आणि त्याचबरोबर त्या भ्रष्टाचारावर निवडणुकीच्या काळात जे amit deshmukh बोलले होते की औशाच्या भ्रष्टाचार डायरेक्ट ausa ते Devendra Fadnavis असा पाईपलाईनने जातोय. मित्र हो, आम्हाला एक वाटतंय, हे नेतृत्व टिकलं पाहिजे, मोठं झालं पाहिजे आणि जे वाक्य आहे ते काळजाला चर करणारं आहे. कारण भटकोगे तो घर जाओगे. कारण मोठी माणसं नाव घेऊन जेव्हा एखादं उदाहरण देतात तेव्हा असलं बोलत नाही. म्हणून काय इशारा दिला Devendra Fadnavis यांनी, हा आत्मचिंतन करायचा विषय आहे. काही लोक म्हणतात इरिगेशनची काम वाटपाची पद्धत असेल, काही म्हणतात बी एन सीचं क्लब करून कामं वाटप करणं असतील किंवा वेगवेगळ्या भागातील विकासाकडं अनेक रस्ते व्हायचे राहिलेले आहेत. नेमकं काय घडलं काय नाही, पाणी कुठं मुरतंय हे काही कळायला मार्ग नाही. पण ausa विधानसभाच नाही, latur जिल्ह्यातील अनेक लोकांना abhimanyu pawar यांनी देशमुखापेक्षा खूप मोठं व्हावं, त्यांचं साम्राज्य एका वारकऱ्याचा संप्रदायाचा मुलगा, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं काम करणाऱ्यांचा मुलगा, पण सत्ता आली हाता गोरगरिबाला देतील आता, असं त्यांच्याकडून घडणार नाही. कारण हे बावन कशी सोनं हे लोखंड पुन्हा होऊन गंजणार नाही याची खबरदारी घ्यावी असं आम्हाला वाटतं. आणि नेमकं काय म्हणले Devendra Fadnavis ऐका मित्र हो, शेअर करा, लाईक करा. पण एक मात्र खरं आहे की औशातीलच नाही तर मराठवाड्यातील अनेकांचं हार्ट बीट वाढलेलं आहे. हे असं कसं, साहेब असं का बोलले, देवभैया देवाभाऊ असं का बोलले, काय घडलं, कुठं बिघडलं? आणि चुकीचे माणसांना जाणीवपूर्वक जे भाजप विरोधी म्हणण्यापेक्षा देशमुख धार्जिनी कृती करणाऱ्याला, ज्यांना देश नाही अशा लोकांना जर ताकद देण्याचं पाप जर होणार असेल तर कदाचित देवाभाऊ माफ करणार नाहीत. इकडं तर संकेत नाहीत ना, असं लोकांचं म्हणणं चाललं आहे. मित्र हो ऐका, देवाभाऊ काय म्हणले ते ऐका. भटकोगे तो घर जाओगे कशामुळं म्हणले हे तुम्ही विचार करा, चिंतन करा, मनन करा, शेअर करा, लाईक करा. कारण एक संभाजीराव पिछाडी झाल्यामुळं आज फार मोठी नुकसान, फार मोठी पोकळी निर्माण झालेली आहे. आणि त्यांच्यापेक्षा दोन पावलं पुढं जर कोणी वागणार असेल, ठराविक अधिकारी, त्या अधिकाऱ्यांना मुदतीपेक्षा वर्षानुवर्ष ठेवायचं आणि हे मात्र चुकीचं असेल तर मात्र Devendra Fadnavis माफ करणार नाहीत. याचा फटका हा abhimanyu pawar यांना नाही, पण विकासाला बसण्याची भीती कॉमन मॅनला वाटते. तर मित्र हो ऐका, शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
जो पारस होता है वो जिसको छूता है उसका सोना बनता है. अभी उसका एक उदाहरण आपको बताऊं. ये हमारा abhimanyu pawar बैठा हुआ है.
हमारे भाई साहब ने कहा कि मुझे पार्टी का एक सिंसियर कार्यकर्ता मेरे साथ जोड़िए, मेरे साथ अभिमन्यु काम करता था, हमने भाई साहब के साथ उसको जोड़ दिया. उसने ऐसी ट्रेनिंग ले ली भाई साहब से कि दो हज़ार उन्नीस में एमएलए बन गया और अभी वापस एमएलए बन गया. आगे भी बनेगा, कोई प्रॉब्लम नहीं. जब तक तुम पर उनका आशीर्वाद है और सबका आशीर्वाद है तब तक बनोगे, और मार्ग से भटकोगे तो घर जाओगे.